शेतामध्ये आलेलो आहे. काय दस्ती राहिली हो आपली, दस्ती आणावं लागेल.
बाळ बाळ.
चला कापूस याचा बरं लवकर लवकर. चला कापूस याचा जाऊ लवकर लवकर. चला चला
चला चल
चलो.
चलो.
तर भाई आता आपल्याला तूर गोळा करायला जायचं आहे. तुराची होळी लावलेली आहे. निघालो आता मस्त तूर गोळा करायला. हे बघा तुरीला इथं अजून हिरव्या हिरव्या शेंगाच आहेत. आमची तूर काढ्या आली नाही तर बघा तुरीला हिरव्या शेंगाच राहत अजून.
आम्ही दुनियाच्या पुढे चाललो मित्र हो, त्याचा काही इश्यू नाही.
तिथं काही नाही नाही पाण्याची काय गरज नाही. या मित्रांनो तुरीच्या शेंगा खायला. कोणाकोणाला तुरीच्या शेंगा आवडतात सांगा. नाही नाही
डाटा भरपूर आहे बाजू टाका एवढी.
मस्त आहे. रोजच्या रोज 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 टाका पाहिजे.
हो 9-10 मिनिटाचं काय व्हायरल हो नाही तुला काय समज आहे
हे बघा मित्रांनो गहू आमचा
कमेंटमध्ये जरूर सांगा.
बघा बघा कसा दिसायला गहू. केवढाली एक ओमी आहे बघा. इथे येडी इती इतीच झाली एक एक ओमी इतीच. मस्त आहे रे गहू. गहू गहू झाला
हे आंबा दाखव, आंबा फुलं. हो डॉगी आलाय आमचा
डॉगी आला आमचा डॉगी. अरे डॉगी आला बघा. बघा कसं येते बघा.
शेरू.
शेरू आ गया शेरू. माझ्या इसरलं नाही अजून माझं. सासोगी मंगळबी. इकडे काय खरं चालू केलं काय बाळमामा आई ऐकू आले.
चल
खरं चालू केलं काय?
चला चला ब्लॉग एवढ्यातच ते चला की तिकडे. अरे
हे बघा फुलाला किती फुलाला आलाय. फुलाला फुलोरा आलाय. फुलाला फुलोरा आलाय. खाऊन घे खाऊन घे खाऊन घे खाऊन घे.
अले
कुठून जावं रे मध्ये जागा कुठून नाही झाला हे असं जा.
चल सर खायचा.
काय काय खाऊन घे खाऊन घे. हा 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 काय झालं? मागं लागायले.
धार पळालं की रे खूप. हे बघा फुलोरा किती आला आंब्याला, खूप असा फुलोरा आला मित्रांनो. हे बघा, बघता का फुलोरा, पानं कमी आणि फुलोरा जास्त आलेला आहे.
पानं कमी
बघा खूप चांगला फुलोरा आलेला आहे. उन्हाळी हरभरा बघा, उन्हाळी हरभरा आता पेरलेला आहे.
पुढे आली की नाही?
भाजी खुडू द्यायला पाहिजे ना. खुडतोय मामानं काय खुडलेली दिसन का? खुलटी
नाही नाही, अजून खुलली नाही भाजी.
खुलटी नाही अजून.
नाही, एकही खुलली नाही.
आलं पाय, आलं पाय, चल चल.
मस्त आहे. एवढी फार गेली.
पकड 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 पकड.
भुजीले पाय कसं इकडे पाहिजे तो काय इकडे कोरडे फटाडच ठेवले, इथे कोरडे फटाड.
त्या डॉक्टरने पेरले मया आडपाय आडपाय घालते, पाडते का रे?
माझ्या ते हात चुकत हात चुकत त्याला हात चुकत.
रे म्हाताऱ्याला वाटत ये ना आखाड्यावर काहीतरी नेलं का बाबा. प्रेम की रंग में रंगने वाले. चल चल,
चुप चुप चुप.
तुला पाडतय ती 100%, 100% पाडतय तुला ते. धार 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 धार. लई भारी केवढा आहे बाई याला.
हो, गांडीत काय.
चल चल.
नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आजच्या लाईव्हमध्ये. हे बघा, हे हळद पीक आहे आमच्या इकडं. हळदी पिकाला खूप महत्त्वाचा तालुका म्हणून आमचा वसमत तालुका खूप खूप मोठं हळद मार्केट आहे. सर्वात जास्त जर हळदीचं जर पाहिलं तर जास्त इथंच पिकवल्या जाते.
अरे
हे बघा आमचा राजस्थानी, हे राजस्थानी राजस्थानी बैरुशेटचा मुलगा आहे ते. वसमत तालुक्यामध्ये जर कोणाला ओळख असेल बैरुशेटची तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल, बैरुशेटचा जे आता गाडीवर गेला ते मुलगा आहे. सध्या आमच्या गावाकडे वीर चालू असल्यामुळं आलेले आहे.
चला का
ए, चल रे. चल.
पानपट्टी.
ए, चल.
आता दाजी साती किती येईल आम्ही?
सातेफळ किती लांब येणार आहे इथून? आता जायचं असं तेव्हा ते तुम्हाला हे दिसायला मंदिर, ते सातेगाव आहे.
हा. सातगाव. हा.
आणि सातेगावच्या पलीकडून आमच्या गावातून गेले की 1 किलोमीटर सातेगाव.
हा.
हो, आता हे रोड गेला की असं जाते खाली, समोर जायचं नाही, खाली उतरायचं डायरेक्ट सातेगाव मधून 1 किलोमीटर.
सातगाववर गेले. हा. हा. त्या पलीकडे सातेफळाच.
हां,
सांग की आता कोणाला का
आपल्या गावचा पत्ता विचारू लागले तर समोरचा जे सातेफळ आहे तिथं त्यांना जायचं होतं. तर आपल्याच गावून सातेगावहून सातेफळला जावं लागते. आंबोरे सातेफळ सर्वांना माहीत असेल, ज्यांना कोणाला माहीत असेल बखळ जणांना आंबोरे सातेफळ, त्यांना तिथं जायचं होतं. तर थोडी तर आपल्याला विचारू लागले. आपण आता सध्या रोड नाहीत बघा, तर ते म्हणले आम्हाला सातेफळा जायचे.
भटके राही
काय झालं?
हम भटके राही आहे.
भटकते भटकते हुए आ गए इधर, भटकते राही.
हे एक आपलं शेत आहे.
हे बघा मित्रांनो, आपली ज्वारी आलेली आहे आणि आता तूर गोळा करायला खणाखण लागायचं.
असं धरायचं की असं
तर तूर गोळा करायचा हे कॅमेरा असा कसा पकडा होता, मध्ये म्हणाले असा पकडा,
असं मागे काय माहिती हा असं धर. राईट
तर काहीतरी दिसायला की नाही दोस्तो?
बघू दे मला. अरे तो नीट तोंड उलट दिसायले, उलट कोण दिसायले?
उलट
हो उलट उलट. हे
उलट दिसायले.
काय माहित असं धरून पाय, असं धरून
अरे तू बी उलटा उलटा दिसायला ना भाई ना.
कोण धरायची उलट? टर्न झाला ते कलायच केलं नाही का?
ना केलंय केलंय.
बंद वाटायची ती वर.
अरे उलटा नहीं रे बाबा, सो ऐसा दिखाओ रे.
अरे
क्वालिटी करायच्या मागल्या कॅमेऱ्यानं ब्लॉक करायचा म्हणजे युट्यूब जितकी तुमची क्वालिटी तितकी तुमचा व्हिडिओ व्हायरल. पुढून करायचा नाही, त्याच्यावर मागल्या कॅमेरा.
ते बाकी उलटच व्हायला आता काही केलं तरी पण.
अरे
आला आला आला, उलट दिसायला लागलं रे बाबा. अरे दोस्तों, तकनीकी खराबी आ गई हमारे ब्लॉग में.
तकनीकी खराब
जय शंभूराजे, जय शिवराय.
माणूस येतोय बघा. हा? बघा की नाही कोणते
बघा कोण नसते आपले. वायरल तो
तर मित्रांनो पूर्ण अर्धा झाली.
अब होना पडेगा. वायरल करतो भाई. नहीं नहीं, मराठी मराठी चित्रपट मोतिया इसका मेरा भाई है मोतीराम भाई.
देखो हमारा माळवा.
तर बघा मित्रांनो, आपण माळव केलं होतं. तुम्हाला या झाडाचं नाव काय माहिती आहे? तुम्हाला माहिती आहे का? कोणाकोणाला माहिती आहे या झाडाचं नाव? लगेच का म्हणजे हे बघा, खूप अशी हे बघा थाटी थाटी लावलेली आहे आपण. हे बघा, असं असं सरळ म्हणा इथं बकळाचा माळव केलेलं आहे.
गांजा
प्रत्येक गोष्टी तुम्हाला विचारतो, पण याचं काय सांगा, याला काय काय म्हणत असतात याला?
गांजा गांजा.
हे देखो, हे बघा कसं हलायला याचा शेंडा, लखा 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 लखा. तर मित्रांनो, याला राजगिरा म्हणतात. आपण जे उपासाला खातो ना, भगरचा एक प्रकार असतोय. आपण जेव्हा भगरं खातो उपासामध्ये तर त्याच्यामध्ये याचा सुद्धा खूप असतो बघा वाटा. याच्या आपल्या भाकरी करून आपण उपासाला खाऊ शकतो. हे उपासाला खाण्याची गोष्ट. आणि याला राजगिरा असं म्हणतात. तुम्ही जर कधी पाहिलं असेल तर बघा, राजगिरा म्हणतात. आणि हे जे खालचं जे तुम्ही बघताय याला आपण थोडे टमाटे लावलेले आहेत. तर सगळं तुम्हाला माळवं दाखवतो. टमाट्याला सध्या टमाटे लागत आहेत. हे बघा, आपण जे आहेत इथं आपण टमाटे लावले होते. म्हणजे ते मला पाहिजे आपले हे कसं दिसायला
सबस्क्राईबच नाही केलं.
हां, पहिल्या चॅनल. हे बघा, सध्या बारीक बारीक टमाटे मित्रांनो नेमकात लागलेले आहेत. आणि एक कमेंट मला पाहिजे तुमच्याकडून मित्रांनो, की आपला जो व्लॉग आहे हा दिसत कसा आहे, म्हणजे तुम्हाला क्लॅरिटी दिसत आहे की नाही का खराब दिसत आहे, हे मला जरूर सांगायचं आहे कमेंटमध्ये. तुमच्याकडे जेव्हा बी हा व्हिडिओ येईल.
माझ्याकडे युट्यूबच नाही.
हे बघा, इथं आपला टमाटा आहे. हे बघा, इथं काही झाडं वांग्याचे लावलेले आहेत. वांगीसुद्धा आता वांग्याला सुद्धा फुलं आलेली आहेत. हे बघा, वांग्याला सुद्धा फुलं आलेली आहेत मित्रांनो. खूप चांगले असे वांग्याला फुलं आलेले आहेत. खूप फुलं लागली आहेत पुन्हा वांग्याला सध्या. तर इथून पुढे वांगं लागतं. आणि हे जे आपण लसूण खातोय, जे आपण लसूण म्हणतोय सगळ्याला, हे बघा, हे लसणाची वाफे आहेत, 1 2 हे 3 आणि हे इकडे एक आहे 4, असे 4 आपण लसणाचे वाफे आहेत केलेले. हे बघा, आता आपण तिकडे मेथीची भाजी संपल्यानंतर इथली मेथीची भाजी सुरू करणार आहोत. हे बघा, मेथीची भाजी टाकली होती पहिल्यांदा, इथंच मेथीची भाजी टाकली होती, ती आता खाण्यास आली, ती आता संपलेली आहे. आणि आता इथून पुढे पुन्हा ही मेथीची भाजी टाकलेली आहे खाण्यासाठी. हे बघा, इथून पुढे आपण खूप अशी राजगिऱ्याचे झाडं लावले होते. हे बघा, हे असं हे जे तुम्हाला कटकटन दिसतात ते, आणि खूप चांगल्या प्रकारे सुद्धा आलेले आहेत. तर असं सगळं माळवं तुम्ही सुद्धा जर तुम्हाला शेती असेल तर तुम्ही केलं पाहिजे मित्रांनो, कारण की आता तुम्ही जर पाहत असता बाजारामध्ये खूप फवारण्या, खूप औषधं फवारून आणलेलं असतं, पण हे जे आहे हे आपण स्वतः न फवारता जे हे आपण हे तयार केलेलं असतं. तर हे बघा, इथं आपण लावलेला आहे कांदा, कांद्याचे सुद्धा तीन वाफे आहेत. जेवढा आपल्याला सालभर खायला लागतोय तेवढंच करायचं आहे. त्याच्यामध्ये आपण शेपूसुद्धा घेतलेली आहे. बघा, शी आहे तर शेपूचे झाडं, ह्या असं कडक कडक कडकडने शेपू घेतलेली आहे. आणि ही जी मेथी आहे हिचा आता आपल्याला बी तयार करायचं आहे. या मेथीला जे आहे ही मेथी एकदा आपण खाऊन झालेली आहे आणि हे काय झालेले आहे आता याला फुलं आलेली आहेत. आता याच्यापासून बी तयार होणार, पुन्हा आपल्याला पुन्हा टाकण्यासाठी याचा खूप उपयोग होतो. बी तयार होऊन काय करावं लागणार मग पुढे आपल्याला ते पुन्हा बियाला फेकण्यासाठी किंवा लावण्यासाठी आपल्याला कामं येते. हे बघा, हे सर्व जे आहे हे आपले कांदे आहेत बघा. इकून आहे तर बघा गांजरं, हे बघा इथं लावलेले आहेत गांजरं. हे बघा गांजर, गांजर केवढ्याला एक आहे, हे तुम्ही बघू शकता. हे बघा गांजर केवढ्याला आहे.
इसका बहुत इस्तेमाल होता है.
गांजर तुम्ही मित्रांनो 100% लावलं पाहिजे, कारण की 3 ते 4 पाण्यामध्ये जे आहे काय काय होत असते तुमच्या शेतामध्ये हे गांजर येतात. 3 ते 4 पाण्यात, लय पाणी लागत नाही, पण खाण्यासाठी शरीराला खूप चांगले असतात.
कमेंटमध्ये काय काय उपयोग राहतो.
काय काय जागी मित्रांनो अशी सुद्धा गांजर येतात इकडे बघा, डबलचे सुद्धा गांजर येतात. हे बघा गांजर कसं आहे.
टंगडे मित्रांनो, कोणाकोणाची तलवार मारली कमेंटमध्ये जरूर सांगा.
बघा, कोणतरी गांजरामध्ये आलतो मित्रांनो, गांजर खाऊ खाऊ काय केलं तर फेकू फेकू द्यायचं. हा बघा बाहेर शर्टचं पोरगं.
अरे आलं तरी कोणतरी भाऊ उपटून नेली का काय तिथून खाऊन दिली.
आनंद आनंद आलता काय आले.
टाकून दिलं.
हे बघा, मिरच्या लावल्या होत्या मित्रांनो. मिरच्याची झाडे बघा, मिरच्याचे झाडे सध्या खूप चांगले झालेले आहेत. याच्यावर मोवा पडला होता, आपण फवारणी केल्यानंतर याला फुलंही चांगले आहेत आणि मिरच्या बी ज्या आहेत छोट्या छोट्या सध्या लागायला सुरुवात झालेली बघा. छोटे छोटे लागत आहेत सध्या मिरच्या बी. पहिल्यांदा मिरच्या लागत नव्हत्या, पण याला जो कोकडा आहे याच्यासाठी तुम्हाला रामबाण जर औषध सांगायचं झालं या कोकड्यासाठी, तर कोकड्यासाठी खूप चांगलं औषध मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माझ्या सांगतोय. पण आता जे आहे ना, हे मिरच्याला खूप चांगले असे फुलंसुद्धा आलेले आहेत. हे बघा, असे मी 200 झाडं लावलेले आहेत, 200 झाडं लावलेले आहेत. याला खूप चांगला जो आहे मिरच्या लागत आहेत. तर मित्रांनो चला, आता फारी आणलेली आहे आपल्याला, आता तूर गोळा करायची आहे. ज्वारीचे कणसं बघू शकता मित्रांनो, बघ तेवढ्याला एक एक जे आहे कणस ज्वारीला आलेले आहे बघा. खूप असे मोठे जे आहेत कणस ज्वारीला आलेले आहेत. आपण पातळ पेरली होती, कारण की तुरीचे मधामध्ये हे बघा तुरीचे पाटे होते, त्याच्या आजूबाजून आपण जे आहे टिपणीचं एक एक जे तास आहे ते आपण होतं घातलेलं, ते आपण टिपणीचे तास एक एक घातल्यामुळे काय झालेलं आहे, त्याच्यामध्ये ज्वारी आहे पातळ झालेली आहे आणि त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे जे आहेत कणसं लागले आहेत. हे बघा, जे कणसं जे आहेत खूप चांगल्या प्रकारे लागले आहेत आणि तुरं बी आता जमा करायला सुरुवात केलेली आहे, कारण की तुरीची जी आहे सध्या खूप चांगल्या प्रकारे वाळून गेलेली आहे. बघा, तूर बी सध्या खूप चांगल्या प्रकारे वाळून गेलेली आहे. तर चला मित्रांनो, आता आपल्याला तूर गोळा करायची आहे. तर चला आपण आता भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. हे बघा, फारीवर आम्ही टाकीत आहोत. हे बघा, तर मित्रांनो चला भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आपल्याला. माऊली ॲग्रोस्टार आपल्या यूट्यूबचं नाही चॅनलचं नाव आहे. हे आपला भाय आहे, खूप चांगले.
एक जण आले रे.
दररोज आम्ही व्हिडिओ टाकीत राहतो लाईव्हचे. आणि कसं असतं मित्रांनो, आता शेतकऱ्याला कोण लाईक करते कोण डिसलाईक करते हे आपल्याला बघायचंच आहे. आणि जास्तीत जास्त जो आहे लाईव्ह व्हिडिओ शेअर झाला पाहिजे मित्रांनो, कारण की लाईव्ह व्हिडिओ जो आहे त्याच्यामध्ये बोलणं खूप कठीण असते आणि सर्व दाखवणंसुद्धा खूप कठीण असते. त्याच्यामुळे सर्वांनी लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आहे. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आर्मी. बंद करायचं कुठे?